मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वक्तव्यानंतर बच्चू कडू आक्रमक राज्याचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं या वक्तव्यानंतर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आक्रमक झाले आहेत जो राधाकृष्ण विखे पाटील यांची गाडी फोडेल त्याला एक लाख रुपयांचं माझ्याकडून बक्षीस दिले जाईल अशी थेट घोषणा बच्चू कडू यांनी केली मला जर विखे पाटलांची दिस गाडी दिसली तर मी स्वतः त्यांची गाडी फोडणार असा देखील बच्चू कडू यांनी दिला तुम्ही अशा पद्धतीने बोलत असेल नाव ना राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाची करत असेल तर हे कंसाचे औलाद आपण कळा त्या पार्टीतून तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शेर्याला लागले का फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं तारीख देतं आणि हे वाचाडविली मा मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची काय करायचं किती डाव लुटायचो तुम्ही त्याचं ठरलं नाही पाहिजे अरे शुक्र माना लोक तुम्हाला मारत नाही मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी पडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस माल आहे मी तर फोडणार होता भेटला तर पण हे नालाय की थांबवा था आम्ही था। सहन करणार नाही अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारने जाहीर केले आठ हजार रुपये लाज वाटते सोयाबीन दोन हजारांनी विकावं लागतं तुम्ही कापूस आयात केला धानाले भावने कापसाले भावने तुरीले भावने केळ केळीले भावने संत्राले भावने संत्रा पा काय असतं काय हाल आहे तर मुख्यमंत्री आमच्या ढोंगणाखाली पाहिजे जवळ राहतं आणि रोज संत्राचे बगीचे तुटते एक साधी व्हिजिट एखादा शब्द मुख्यमंत्र्याच्या तोंडातून काहीच नाही कापूसवाला मेला कांदावाला मेला द्राक्षवाला मेला कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा नायकी करायच्या ना, करा ना तुम्हीच खिपलं काढायचो आम्ही सहन करणार नाही आम्ही दो शेतकऱ्यांना सहन केला नाही पाहिजे सडेत तोड उत्तर द्या काय होऊन गुन्हे दाखल होऊन ते पाहून घेऊ